शेपा लावाय आणली, गवारी भेंडी उचकिली, हरभरा डाळ उचकिली, मुगा डाळ उचकिली.
काय सांगाल की रात्री किती वाजता अं, चोर आलते आणि काय केलं नेमकं त्यांनी?
दीड वाजता आली रात्री.
हं. हां, बरं का तुम्ही कुठ
हरभरा डाळीचा डबा उचकिला.
ह्या घरात झोपले तोडा तोडा हे
हां, तुम्ही तुम्ही कुठल्या घरात झोपला होतात?
पलीकडल्या घरात झोपली होती.
बरं बरं. काय काय आपलं काय चोरी वगैरे काय झाली का?
अ, झाले ना, पैसे गेले ना.
हां, किती पैसे होते आपल्याकडं?
चार पाच हजार गेले की.
बरं बरं.
हा.
आणि अजून दुसरं काय?
बेसन पिठा डबा उचकिला, खराचा डबा उचकिला, हरभरा डाळ उचकिली, मुगा डाळ उचकिली.
बरं.
हा, बरेच सगळ्या वस्तू सगळे उचकू उचकू ठेवलं, चिप्स, कुरवडी सगळं मोकळं केले. अहो, त्या भंडाऱ्याची पिशवी सुद्धा उचकिली.
पैसे नेले काय गेले.
सोनं पेनं काय गेलंय का?
हा, पैसे गेले. आ?
सोनं पेनं काय?
सोनं बी गेलंच की.
ठीक, ओके. नमस्कार. अं, काय सांगू शकाल, सध्या पाटोदा तालुक्यात अं, चोरांचा सुळसुळाट चालू आहे, तरी आपल्याही गावामध्ये काही ठिकाणी चोरांनी चोरी केलेली आहे, याबद्दल आपलं थोडक्यात मत मांडा.
पाटोदा तालुक्यात धनगर रोड आणि पाचेगाव या ठिकाणी चोरी झालेली. तर पाचेगावमध्ये रात्री एक दीडच्या दरम्यान चोर आले, ते पाच सहा घरं फोडले. त्यांनी काय सापडलं असेल नसेल ते घेऊन गेले. पैशाची सोन्याची चोरी झाली. तरी ग्रामपंचायतच्या वतीने मी पोलीस स्टेशनला तरी मी पो पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की पोलीस प्रशासनाने आमच्या गावात गस्त घालावी आणि ग्रामपंचायतच्या वतीने मी पूर्ण ग्रामपंचायत, सामान्य जनता त्यांना सहकार्य करेल.